IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचा, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नेमका खासदार कोण असणार याची मात्र रणधुमाळी चालू झाली आहे. कार्यकर्ते मात्र कसून आपला खासदार कसा निवडून येईल यासाठी मात्र त्यांची रणधुमाळी चालू आहे. कानाकोपऱ्यात मात्र आता बैठका सुरू झाल्या आहेत. काही दिवसापूर्वीच आचारसंहिता येते, त्या आचारसंहितेच्या अगोदरच मात्र हे कार्यकर्ते आपला खासदार कसा निवडून यायला पाहिजे यासाठी त्यांचे प्रयत्न चालू झाले आहेत. खरं तर एकंदरीत बघायला गेलं तर मात्र ही रणधुमाळी जोरदार सिंधुदुर्ग जिल्ह्यात चालू झालेली आहे. नेमकं इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मातब्बर उमेदवार आहेत. शिवसेनेच्या माध्यमातून उबाठा शिवसेनेचे विनायक राऊत यांचं मात्र तिकीट फायनल झाल्यानंतर त्यांच्या विरोधात नेमके कोण राहत? नारायण राणे यांचं नाव होतं, परंतु नारायण राणे यांचं नाव आता कुठेतरी मागे पडत आलंय आणि नेमकं भैया सामंत जे शेठ आहेत, भैया सामंत यांचंही नाव पुढे येतंय, प्रमोद जठार यांचंही देखील नाव येतंय. माझ्यासोबत उबाठा सेनाचे युवा सेनेचे कार्यकर्ते आहेत योगेश धुरी हेही माझ्यासोबत आहेत. त्यांना मी विचारतो की नेमकी परिस्थिती काय आहे, काय होऊ शकतं, विनायक राऊत खरोखरच हॅट्रिक करणार आहेत का, असा प्रश्न आहे. थेट जातोय मी योगेश धुरी यांच्याकडे. धुरीजी, काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
निश्चितच आदरणीय आमचे खासदार विनायकजी राऊत साहेब निश्चितच एक चांगल्या मतांनी आणि समोरच्याचं पूर्णपणे निवडून या ठिकाणी येतील.
खरं तर मला एक सांगा, मला एक सांगावं असं वाटतं, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नेमका विकास कोणी केलाय, काय सांगाल?
निश्चितच शिवसेनेच्या माध्यमातून या मतदारसंघाचा विकास झाला आहे. माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर आदरणीय आमदार वैभवजी नाईक यांच्या माध्यमातून झाला आहे. तुम्ही बघत असाल तर BSNLचे जवळजवळ 253, 54 म्हणजे 300च्या पार आज BSNLचे टॉवर आज आपल्याला जिल्ह्यात दिसत आहेत. याचं पूर्णपणे श्रेय आदरणीय राऊत साहेबांना आहेत. आणि राऊत साहेब हे असे माणूस आहेत की प्रत्येकाच्या मनातील एक खासदार, म्हणजे आज हा जो काय खासदार विनायक राऊत हा खासदार नसून हे आम्हीच खासदार आहोत, अशा प्रकारची प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक लोकांची भावना आहे.
योगेशजी खरं तर सांगायचं झालं तर एकंदरीत BJP म्हणते की हे जे रस्ते असतील, विकास कामं असतील ते आम्ही आणली, याचं वैभव नाही कुठेतरी श्रेय घेत आहेत आणि ते मात्र याची उद्घाटन करतात, असा थेट आरोप करते BJP.
BJP वाल्यांचं काय काही दृष्टीत अज्ञान आहे, कारण ही जी काय जी कामं आज सध्या स्थितीत चालू आहे ती गेल्या मागच्या सरकारची होती, त्याच्यात कोर्टाचा हा विषय गेल्यामुळे ती थांबलेली होती. परंतु कोर्टाचा स्टे उठल्यानंतर आता जी कामं चालू आहेत ही माननीय खासदार साहेब आणि आमदार साहेब यांच्या माध्यमातूनच झालेले आहेत. भाजपकडे कुठल्याही विकासाचा अजेंडा नाही आहे, त्यामुळे भाजपच्या ह्या सगळ्या गोष्टी थोटांड आहेत.
वास्तविक पाहता केंद्रीय मंत्री नारायण राणे असताना जिल्ह्यात एकतरी उद्योग आणला का, याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं किंवा भाजपच्या लोकांनी आत्मपरीक्षण करावं, नंतर मग शिवसेनेवर त्यांनी बोट दाखवावं.
नेमकं योगेशजी मला सांगा, खरंच सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जे खासदार आहेत विनायक राऊतजी हे किती मताधिक्याने निवडून येतील, काय सांगाल?
जवळपास 2 लाखांच्या मतांनी निश्चितच राऊत साहेब निवडून येतील. कारण आज तुम्ही बघत असाल तर राजापूर मध्ये रिफायनरीसारखा प्रकल्प, एक प्रदूषणकारी प्रकल्प आज या ठिकाणी होऊ घातला आहे. आणि तो जर आपल्याला या सगळ्या विषयातनं जर आपल्याला कोकण वाचवायचं असेल, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हा जो भाग वाचवायचा असेल तर निश्चितच विनायकजी राऊत साहेब यांनाच आपल्याला निवडून द्यावं लागेल. त्याचबरोबर तुम्ही काल बघितलं असेल की सिडकोच्या माध्यमातून जे किनारपट्टीचा भाग आहे तोही देखील आज बड्या लोकांच्या माध्यमातून गिळंकृत करण्याचा प्रयत्न आज राज्य सरकारचा चालू आहे. तर त्याही गोष्टी या ठिकाणी आज बऱ्यापैकी बंद होतील. त्याचबरोबर अंजिवडेसारख्या गावात एक वीज प्रकल्पाचा एक विषय होता आणि हा अदानीचा प्रकल्प होता, परंतु त्या राऊत साहेबांच्या माध्यमातून सद्यस्थितीला त्या जो काय प्रकल्प आहे त्या प्रकल्पाला या ठिकाणी बंद करण्याचं काम आज या ठिकाणी केलेलं आहे.
या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आहेत शिक्षण मंत्री दीपक केसरकर, यांच्याबाबत नेहमीच तुम्ही अगदी त्यांच्या विरोधात आंदोलनं केली, त्यांच्या घराकडे जाऊन तुम्ही मोर्चा देखील काढलेत, काय सांगाल त्यांच्याबद्दल? तुम्ही नेहमीच नाराजी दाखवताय.
दीपक केसरकर हे सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागलेलं ग्रहण आहे. वास्तविक पाहता शिक्षण मंत्री असताना त्यांनी आपल्या जिल्ह्यातील स्थानिक बीएड रोजगारांना प्राधान्य दिलं पाहिजे होते, परंतु राज्याची भरती लावून त्यांनी आपल्या जिल्ह्यातील बीएडच्या लोकांवर, उमेदवारांवर बऱ्यापैकी अन्याय केलेला आहे. आज तुम्ही बघत असाल तर 615 जागा या ठिकाणी भरल्या गेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात. त्या 615 जागांपैकी फक्त 500 जागा आहेत या सगळ्या परजिल्ह्यातलीच आहेत. फक्त हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या जागा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तरुणांसाठी आज आपण तुम्ही बघत असाल. परंतु शिक्षण मंत्र्यांनी या पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्या डीएड बेरोजगारांच्या पूर्णपणे पोटावर लात मारलेल्याने याचा त्यांना त्यांच्या निवडणुकीत त्यांना त्यांचा हिशोब द्यावाच लागेल.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, खासदार विनायक राऊतच हे मात्र हॅट्रिक करतील?
निश्चितच यावेळीच्या याला माननीय राऊत साहेबच या ठिकाणी हॅट्रिक करतील आणि अतिशय चांगल्या मताधिक्याने खासदार साहेब निवडून येतील आणि याचा जो काय गुलाल आहे तो आम्हीच उडवणार.
मतदारसंघातील जिल्हे जितकी विकास कामं असतील ती खासदार विनायक राऊत आणि वैभव नाईक यांच्या माध्यमातून झाले. एकंदर नाही म्हटलं तर अनाव घाटचे पेठ पूल असेल, मांडकुलीचं पूल असेल किंवा साळगावचं पूल असेल, अशी बरीच आणि त्याप्रमाणे सोनवड्याचं पूल असेल, ही बरीचशी कामं वैभव नाईक यांच्या माध्यमातून झाली आहेत. त्याचप्रमाणे आमचे विनायक राऊत साहेब यांच्यामधून नेतृत्वातून झालेले आहे. त्याचप्रमाणे BSNL tower जितके सिंधुदुर्गात असतील त्यांचीही कामं विनायक राऊत साहेब यांनी पूर्ण केलेली आहे. त्यामुळे विनायक राऊत हे भरघोस मतांनी निवडून येतील एवढी खात्री देतो.
कुडाळ मालवण हा मतदारसंघ आमदार वैभव नाईक यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि तो हा कायमच आहे. ह्या मतदारसंघामध्ये कुडाळ तालुक्यामध्ये महिला रुग्णालय हे चांगलं एक झालेलं आहे. त्याचप्रमाणे मेडिकल कॉलेज हे कुडाळ तालुक्यामध्ये झालेलं आहे. मोठमोठी ब्रिज मागच्या काळामध्ये आश्वासन दिलेली होती विरोधकांनी, ती पूर्ण करण्याचं काम विनायक राऊत आणि वैभव नाईक यांच्यानी पूर्ण केलेलं आहे. चिपी विमानतळाच्या आजूबाजूची जमीन ही पेन्सिलने नोंद केलेली होती, ते पेन्सिल नोंदणी काढण्याचं काम आमदार वैभव नाईक आणि विनायक राऊत खासदार यांच्यानी केलेलं असल्यामुळे खासदार विनायक राऊत हे 2.5 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने विजय होतील आणि होणारच, आम्हाला 100% गॅरंटी आहे.
यावेळी खासदार विनायक राऊत साहेबच विजयाची हॅट्रिक करतील याबद्दल तीळ मात्रसुद्धा शंका नाही.
ह्यावेळी श्री विनायक राऊत साहेब हॅट्रिक करतील आणि प्रचंड बहुमताने निवडून येतील हे आम्हाला सर्व शिवसैनिकांना खात्री आहे.
लोकसभा रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार माननीय विनायकजी राऊत साहेब 1.75 लाखाच्या मताधिक्याने आपल्या लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी होतील यात तीळ मात्र शंका नाही. शिवसैनिक याच परीने प्रयत्न करतील आणि त्यांना निवडून देतील ही मी अपेक्षा करतो.
यावेळी खासदार विनायक राऊतच हॅट्रिक करतील.
खासदार विनायक राऊत 2 वेळा बहुमताने निवडून आले, तशीच आमची अपेक्षा आहे आज बहुमतानेच निवडून येतील असं आमचं सर्वांची या आशा. आणि तीनदा हे 2 वेळा निवडून आले आणि तिसऱ्या वेळा पण येणार निवडून असं आपल्याला खात्री आहे.
Live मराठीसाठी गुरुप्रसाद दळवी, सिंधुदुर्ग.